भाजपा युती सरकारमधील मंत्र्यांचा शेतकऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला नाही. शेतकऱ्यांना भिकारी म्हणून अपमान करणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदावर बसण्याचा अधिकार नाही. शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या माणिकराव कोकाटे यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजीनामा घेऊन घरी पाठवावे, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केली आहे.
कृषीमंत्री माणिकराव कोकाटे साहेब, शेतकरी या देशाचा अन्नदाता आहे, या देशाचा मालक आहे. आपला घाम गाळून तो आपल्या ताटात पोळी, भात, वरण आणतो, आपलं पोट भरतो स्वतः उपाशी राहून, आणि त्याला भिकारी म्हणण्याची तुमची हिंमत कशी होते? कधी म्हणतात फ्रॉड तर होतच असतात, स्कॅम तर होतच असतात एवढ्या मोठ्या ह्याच्यात, आणि कधी म्हणतात शेतकरी भिकारी आहे. या सरकारला काही लाज लज्जा आहे का? या सरकारमधल्या ह्या मंत्र्यांना काही संवेदनशीलता आहे का? अशा लोकांना पदावर राहण्याचा अधिकार आहे का? अजितदादा, तुमच्या मंत्रिमंडळात कसे कसे लोक आहे याची तुम्ही आता काळजी घेतली पाहिजे. अशा लोकांकडनं राजीनामे घेतले पाहिजे आणि पहिले घरी पाठवलं पाहिजे.